कांदा उत्पादक अ, शेतकऱ्यांचं जे अडचण आहे ते आता सध्याला फोन आंदोलनद्वारे अ, चालू आहे. आता आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे पाच गाड्यांची आवक आहे आणि आज अ, लिलाव उशिरा सुरू झालेला आहे. लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकरात लवकर आपल्या चॅनलवर या, बाजारभाव बघूया आज अ, कशा प्रकारे बाजारभाव जातोय. सर्वत्र फोन आंदोलन सध्याला सुरू आहे. सतीश नमस्कार. बघूया, इथं लाल कांदा आहे, सॉरी गुलाबी आहे कांदा, म्हणजे कलर आहे कांद्याला, साईज पण आहे. काय जातोय बघूया. लिलावाला सुरुवात होत आहे. आज सोलापूर मार्केटमधला लिलाव उशिरा झालेला आहे. चौदाशे रुपयापासून सुरू झालेला लिलाव. अठराशे पंचवीस रुपये असा कांदा गेलेला आहे. कांद्याला साईज आहे. अठराशे पंचवीस रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. बघूया पुढचा बाजारभाव. आदोरे नमस्कार. अकराशे पंचवीस तो अठराशे पंचवीस, एक हजार आठशे रुपये तो गेलेला आहे. हा अकराशे रुपये गेलेला आहे. हा कांद्याला साईज आहे. एक हजार आठशे रुपये. आदोरे आज एकशे पाच गाड्यांची आवक आहे. आवक आज आपल्याला कमी दिसून येत आहे. बघूया बाजारभाव कुठंपर्यंत जातोय. कांदा दिसतोय व्यवस्थित तुम्हाला? अठराशे अठराशेच्या पुढं.
अठराशे गेलाय.
तर अ, लिलावाला सुरुवात झालेली आहे. ही यांच्या व- पहिलीच वक्कल होती यांच्या लिलावामध्ये. बघूया पुढं काय जातोय. पाचशे ते साडेपाचशे रुपये गोल्टी साईज गेलेला आहे.
नऊशे पन्नास पंच्याहत्तर एक हजार
अकराशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा भाव. कांद्याला साईज आहे, पंधराशे पन्नास रुपये चालू आहे.
सोलह सौ रुपये, सोलह सौ, सोलह सौ दस, सोलह सौ दस रुपये
सोळाशे दहा रुपये असा फायनल गेलेला आहे तो कांदा, एक हजार सहाशे दहा रुपये. बघूया पुढचा बाजारभाव. पुढची साईज लहान आहे, सातशे रुपयापासून सुरू झालेला आहे, नऊशे रुपये चालू आहे लिलाव.
ग्यारह सौ ग्यारह ठीक है, ग्यारह बारह तेरह चौदह सौ
पुढचा नवीन वक्कल चालू आहे, चौदाशे रुपये लिलाव चालू आहे. ओके, चौदाशे पन्नास रुपये फायनल.
तेरह सौ तेरह सौ तेरह सौ तेरह सौ
वैभव नमस्कार. अंकुश, आज एकशे पाच गाड्यांची आवक आहे. आदोरे यांचा कमेंट आहे, पाऊस आहे का? पाऊस सकाळी झाला, पाच सहा वाजता सकाळी पाऊस झालेला दिसून आलेला आहे, पण आता सध्याला पाऊस नाही आहे.
नौ सौ छह सौ सात सौ सात सौ पचास आठ सौ आठ सौ पच्चीस आठ सौ सर दो सौ तीन सौ चार सौ पाँच सौ करो सर
Surya good morning. Suryakant Raut good morning. आपल्याला अठराशे रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव दिसून आलेला आहे. इकडे खलिफा यांचा लिलाव चालू आहे, खलिफा यांचा लिलाव बघूया. बर, साडेबाराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. कांद्याला साईज हा दोन नंबर साईज आहे. कांद्याची साईज बघू शकता तुम्ही, व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित दिसतोय का बघा. खलिफा यांचा लिलाव चालू आहे, साडेबाराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. काही कांदे आहेत ह्याच्यामध्ये, असे खराब कांदे आहेत, बघू शकता तुम्ही. साडेबाराशे रुपये असा कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव बघूया. खलिफा यांचा लिलाव आपण बघत आहोत.
कांद्याला साईज आहे, बघूया काय जातोय भाव. थोडं पुढे जाऊ का? काय इथून तुम्हाला आवाज येतोय व्यवस्थित?
बोलो एक हजार रुपये, एक हजार ग्यारह सौ ग्यारह सौ
एक हजार रुपयापासून लिलावाला सुरुवात झालेली आहे. साईज आहे कांद्याला.
तेरह सौ पचास, तेरह सौ पचास, तेरह सौ पचास पंचहत्तर, तेरह सौ पचहत्तर, तेरह सौ पचहत्तर जाते, तेरह सौ पचहत्तर
तेराशे पंच्याहत्तर रुपये असा या कांद्याला बाजारभाव आता भेटलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही, अं, तेराशे पंच्याहत्तर. आता नको मला काय बोलायला, तुम्ही कांदा बघू शकता, व्हिडिओ व्यवस्थित दिसतच असेल. तेराशे पंच्याहत्तर रुपये असा बाजारभाव खलिफा यांच्या लिलावामध्ये आता या कांद्याला लिलाव गेलेला आहे.
बोलो तीन सौ रुपये,
पूर्ण डॅमेज कांदा आहे, दोनशे रुपये गेलेला आहे. अडीचशे रुपये तो पूर्ण डॅमेज कांदा गेलेला आहे, पत्ती निघालेला आहे, डॅमेज कांदा आहे, अडीचशे रुपये गेलेला आहे.
आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, तीन सौ रुपये, तीन सौ रुपये,
आज सोलापूर कांदा मार्केटमधला जो लिलाव आहे तो उशिरा झालेला आहे, बरोबर आहे. ए बी ए यांचा कमेंट आहे अडीचशे रुपये, बरोबर आहे. दोनशे पन्नास रुपये हा कांदा गेलेला आहे, पत्ती निघालेला डॅमेज कांदा आहे हा, पूर्णपणे पत्ती निघालेले कांदे आहेत. आणि याच्या बाजूचा जो कांदा आहे याच्यापेक्षा खराब होता, तर हा कांदा बघू शकता तुम्ही, हा दोनशे रुपये गेलेला आहे. डॅमेजच आहे, खराब नसलेला कांदा आहे. बबन बरोबर आहे म्हणून दोनशे रुपये गेलेला आहे, सडलेला कांदा हा नासलेला आहे, डॅमेज आहे, पूर्णपणे डॅमेज आहे, दोनशे रुपये गेलेला आहे. सुभाष नमस्कार. आप्पासाहेब बरोबर आहे, खराब माल होता, खराब माल हा दोनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंत जातोय, पूर्ण डॅमेज माल. बघूया इथं चांगला कांदा आहे, वाळलेला आहे आणि साईज पण आहे, काय जातोय बघू. तेराशे रुपयापासून सुरुवात झालेली आहे. खलिफा यांचा लिलाव आपण बघत आहोत.
हाँ फोर्टी एट फोर्टी एट हाँ लास्ट ला वो वो हाथ में चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ
चौदाशे पंचवीस रुपये चालू आहे.
चौदह सौ पच्चीस रुपए
ओके, चौदाशे पंचवीस रुपये फायनल गेलेला आहे तो पलीकडचा कांदा. सरासरी बाजारभाव जातोय. एक नंबर मार्केट हा सोळा रुपयाच्या पुढे आहे. नमस्कार नमस्कार.
चार सौ रुपये, चार सौ, पाँच सौ, पाँच सौ पच्चीस, छह सौ पच्चीस,
ओके, धन्यवाद.
सात सौ रुपये
सातशे रुपयाचा कांदा गेलेला आहे.
बोलो पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये जाते, पाँच सौ रुपये जाते क्या? पाँच सौ रुपये जाते,
तुळशीराम एक नंबर क्वालिटी कांदा, एक नंबर कांदा हा सोळा रुपयाच्या पुढे आहे, अठरा एकोणीस रुपयेपर्यंत आहे.
बोलो सात सौ रुपये, आठ सौ पच्चीस, पचास, आठ सौ, आठ सौ पच्चीस, नौ सौ पच्चीस, एक हजार, एक हजार पच्चीस, एक हजार
एक हजार रुपये तो मीडियम कांदा गेलेला आहे. आता पुढं साईज आहे कांद्याला, हा तेराशे चौदाशे रुपये जाईल, बघू.
पचास, तेरह सौ, तेरह सौ पच्चीस, पंच्याहत्तर, चौदह सौ, चौदह सौ रुपये अरवी.
ओके, चौदाशे रुपये हा कांदा फायनल झालेला आहे. एक हजार चारशे रुपये कांद्याला साईज आहे. आता ह्याच्यापेक्षा साईज इकडं अलीकडे लहान आहे, बघूया काय जातोय.
बारह सौ पंच्याहत्तर जाते, बारह सौ पंच्याहत्तर रुपये करो बच्चों.
बाराशे पंच्याहत्तर रुपये असा या कांद्याला आता साई लिलाव झालेला आहे, बाराशे पंच्याहत्तर. विक्रम नमस्कार. अं, विकास ठीक आहे, बघू पांढऱ्या कांद्याकडे जाऊया. पण अं, आपले कसे जास्त व्हिडिओला रिक्वेस्ट करणारे लाल कांदे बघणारे जास्त लोक आहेत. इथं आपण पाच मिनिटं बघूया. भरपूर चांगल्या क्वालिटीचा कांदा आपल्याला दिसतोय. कांदा एकदम व्यवस्थित दिसतोय, चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे. इथला बाजारभाव विशेष काय जातो ते आपल्याला बघायचा आहे, कारण डॅमेज कांदा आता आपण बघितलेला आहे. बरेच कांदे खराब होते, त्याच्यामुळे तो पंधराशे चौदाशे आणि पूर्ण डॅमेज खराब झालेला कांदा हा तीनशे अडीचशे रुपयेपर्यंत गेलेला दिसलेला आहे. पण या लाईनमध्ये आता इकडे तुम्ही बघू शकता, मी ज्या लाईनमध्ये थांबलेला आहे इथं भरपूर चांगल्या क्वालिटीचा कांदा दिसतोय आणि कलर पण आहे कांद्याला, साईज पण आहे, म्हणून इथला लिलाव आपण बघूया. पुढं पांढऱ्या कांद्याकडे जाऊया. हा कांदा बघा आता लिलाव आता येणार आहे.
आता इकडून येणार आहेत लिलाव, बघू शकता तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा वकल झाल्याच्या नंतर ना इकडं असा लिलाव होणार आहे. तोपर्यंत इथं आपण थांबूया, इथून सुरुवात आहे. शेहेचाळीस लाईक झालेले आहेत, शंभर लाईक करून घ्या, विनंती आहे.
यांचा आहे कांदा.
कोणाचा? हो नमस्कार. कोणता आहे कांदा? कुठं आहे? हा तुमचा आहे होय. लिलावाला सुरुवात झालेली आहे. इथून पाचवी चौथी आणि पाचवी वक्कल जे कांदे आहेत ते भरपूर चांगले आहेत, साईज आहे, कलर आहे. बघूया का जातोय. इथं बाराशे रुपये चालू आहे. साईज लहान आहे कांद्याचा, मीडियम साईज दिसतोय. तेराशे रुपये चालू आहे.
तेराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेरा सौ रुपये, साडे तेरा सौ रुपये, साडे तेरा सौ रुपये ठीक है. ये तेराशे तीस मग
के के कमेंट
चौदा सौ रुपये, साडे चौदा सौ रुपये ना, पंधरा सौ रुपये,
साडे चौदाशे रुपये चालू आहे. पंधराशे रुपये फायनल जातोय. ओके, पंधराशे रुपये फायनल जाण्याच्या स्थितीत आहे. अजून चर्चा चालू आहे. पंधराशे रुपये गेलेला आहे फायनल. ओके, आधोरे व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय, पण आता अपलोड होतोय का नाही काय माहित.
एक हजार रुपये, ग्यारह सौ, बारह सौ रुपये, साडे बारह सौ रुपये, तेरह सौ रुपये. ए या क्या दिन ए सोमू कुठे नाही गिरे केलं सोमू कुठं? पंधरा सौ रुपये, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ रुपये, पंधराशे रुपये. ए व्यस्त पंधराशे रुपये ठीक है. ए या किती के ग्यारह सौ, बारह सौ रुपये, बारह सौ, तेरह सौ रुपये, हाँ तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये ना, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये,
तेराशे रुपये चालू आहे.
तेरह सौ रुपये, तेरह तेरह सौ रुपये, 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 ए इमरान, ए इमरान, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये,
भास्कर येवले, दोन मिनिटं. भास्कर येवले यांचा कमेंट आहे, चोवीस रुपये किमतीचा कांदा चौदा रुपयांनी लिलाव होतोय. अं, तर शेतकरी मित्रांनो, भास्कर येवले तुमचं कमेंट बरोबर आहे, पण ही ही परिस्थिती आपल्याला नाफेड आणि एन सी सी एफने आणलेला आहे. त्यांचा कांदा खरं तर त्यांनी चोवीस रुपयांनी विकायला लावा लागलेत आणि आपला अर्ध्या रेटने बारा रुपयांनी विकायला लावायची परिस्थिती त्यांच्यामुळे आज आपल्यावर आलेली आहे.
तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये,
तेराशे रुपये लिलाव चालू आहे. शशिकांत यांचा कमेंट आहे, निर्यातबद्दल जरा माहिती द्यावी. तर सध्याला बांगलादेशला निर्यात हे एकदम मंद संथ गतीनं चालू आहे, नाहीच्या बरोबर निर्यात आहे. समजा एखादं दोन दोन ते तीन गाड्या निर्यात होत आहेत, तेवढ्यानं काही होणार नाही. दुसरी गोष्ट, नेपाळ इथल्या हिंसाचारक जे वातावरण आता सध्याला आहे त्याच्यामुळं तिथं पण निर्यात थांबलेली आहे. दुसरी गोष्ट, पावसामुळं बाहेरच्या राज्यात जाणारे जे कांदे आहेत बाय रोडने, तो पण पावसामुळं ब्लॉक झालेला आहे. तेराशे पंचवीस रुपये. बघूया, दोन मिनटं थांबा, नंतर ना आपण चर्चा करू. तेराशे पंचवीस रुपये भाव चालू दिसत आहे.
तेरह सौ पच्चीस, तेरह सौ पच्चीस, तेरह सौ पच्चीस, तेरह सौ पच्चीस रुपये, तेरह सौ पच्चीस, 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 तेरह सौ पच्चीस रुपये,
आप्पासाहेब बरोबर आहे, तेच सांगतोय. नेपाळचं निर्यात सध्याला बंद आहे. काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी निर्यात होत होती, ते सुद्धा आता बंद आहे. इकडं बांगलादेशला एकदम स्लो आहे, त्याच्यामुळं चारी साईडने चारी बाजूने आपल्या शेतकऱ्यांवर आता सध्याला अडचण भरपूर दिसून येत आहे. तेराशे पंचवीस रुपये फायनल काय गेला माहीत नाही, जरा दोन मिनटं थांबा. महत्त्वाचा इथला लिलाव आहे, कारण कांदे चांगले आहेत, आपण नंतर न बोलू.
पंधरा पन्नास, पंधराशे पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास रुपये, पंधरा सौ पचास,
पंधराशे पन्नास रुपये चालू आहे.
पंधराशे पन्नास रुपये, हे बाजू पंधराशे पन्नास रुपये, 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 पंधरा पंधरा सौ पचास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, हे नो धमन मार बाजू फटक, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, सोळाशे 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 रुपये एस टी.
ओके, फायनल सोळाशे रुपये गेलेला आहे. आता कलर आहे गुलाबी कलर कांदा आहे, अकराशे रुपयापासून लिलावाला सुरुवात झालेली आहे.
तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, पंधरा सौ पंच्याहत्तर रोडा बाबा, पंधराशे पंच्याहत्तर, पंधराशे पंच्याहत्तर,
ह्याच्या बाजूचा वक्कल पण सोळाशे रुपये गेलेला आहे. हा पण पावणे सोळाशे रुपयेपर्यंत लिलाव चालू आहे.
पंच्याहत्तर, पंधराशे पंच्याहत्तर, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, पंधराशे पंच्याहत्तर रुपये दे, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, पंधराशे पंधराशे पंच हो पंधराशे पंधरा सौ पंच्याहत्तर रुपये, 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 पंधरा सौ पंच्याहत्तर
पंधराशे पंच्याहत्तर रुपयाच्या पुढं कांदा जायला तयार नाही.
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळा सौ रुपये, सोळा सौ रुपये.
व्यापारी हात मागं घेत आहेत कांदा घ्यायला. सोळाशे रुपये फायनल होण्याच्या स्थितीमध्ये आहे.
तो कोण आहे शेतकरी?
ओके, सोळाशे रुपये चालू आहे.
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळा सौ रुपये दे, सोळा सौ रुपये, सोळा सौ रुपये, सोळा सौ रुपये, सोळा सौ रुपये, सोळाशे रुपये.
ओके, फायनल सोळाशे रुपये गेलेला आहे. अजून एक वक्कल इथं चांगला आहे क्वालिटीचा, साईज पण आहे, म्हणून मी इथं जास्त वेळ थांबलेला आहे. इथला एवढा बघूया. हा बघा, इथं अलीकडं हे दोन वक्कल चांगले आहेत. म्हणजे आपल्याला एक नंबर क्वालिटीचा कांदा हा सोळा रुपयेपर्यंत सतरा रुपयेपर्यंत जातोय
एक हजार ग्यारह बारा साडे बारा तेरा
आणि जो सरासरी कांदा आहे तो बारा रुपयापासून तेरा रुपयेपर्यंत जातोय. जो एक नंबर व्ही आय पी कांदा, सुपर गोळा कांदा आहे तो सतरा रुपये सोळा रुपयेपर्यंत जातोय. आता बघूया इथं व्ही आय पी कांदा आहे, म्हणजे थोडी साईज आहे, बघूया काय जातोय हा.
पंधरा सौ रुपये, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ रुपये एस टी जो माला नंगे तो ए मोकळ माडो
ओके, आता जो लिलाव चालू आहे व्यवस्थित बघा, लक्ष द्या. क्वालिटी आहे, साईज आहे, कलर आहे.
सौ रुपये, पंधरा सौ रुपये, ठीक आहे.
काय चालू आहे कमेंट करा बरं, काय चालू आहे.
पंधरा सौ पच्चीस, पंधरा सौ पच्चीस, पंधरा शे पंधरा सौ पच्चीस, पंधरा सौ पच्चीस रुपये, पंधरा सौ पच्चीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये कडा
नवनाथ जाऊ पंधराशे पंचवीस रुपये गेलेला आहे, कारण त्याच्यामध्ये कांदे थोडे लहान पडले होते.
पंधरा सौ पच्चीस, पंधराशे पंचवीस, पंधराशे पंचवीस, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंधरा सौ पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये करा एम बी.
पंधराशे पंचवीस का पंधराशे पन्नास रुपये गेलेला आहे त्याच्या पुढचा पण. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक नंबर कांदा हा पंधराशे ते सोळाशे रुपयापर्यंत आपल्याला बघण्यात आलेला आहे आणि जो क्वचित वक्कल आहे तो सोळा रुपये सतरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया आता दुसरीकडे आलोय आपण, दुसरीकडचा बाजारभाव बघूया. कदम अण्णा यांच्या लाईनमध्ये आपण सध्याला आहोत. बघूया कदम अण्णा यांनी दिसले तर त्यांचा लिलाव बघू. ओके, दोन मिनटं थांबा.
ऐंशी, सतरा ऐंशी, सतरा ऐंशी, सतरा ऐंशी, सतरा ऐंशी, अठराशे रुपये, अठराशे रुपये.
ओके, आवाज आला? जरा कमेंट करा, तुम्हाला कन्फर्म पक्का आवाज आलाय का बघूया. काय भाव गेला आत्ता हा?
ए ए बच्चे, साडे ग्यारह, बारा, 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 बारा झंडे, बारा, बारा.
रणजित बरोबर आहे, अठराशे ऐंशी रुपये गेलेला आहे.
तीन सौ, साडे तीन, चार, पाच.
रणजित आणि के के बरोबर आहे, अठराशे प्लस कांदा गेलेला आहे. सुपर व्ही आय पी कांदा दिसतोय तो, कारण त्याची साईज भरपूर मोठी आहे. कांदा हवा तर मी तुम्हाला निवड करून हातामध्ये चार पाच कांदे दाखवेन. साईज भरपूर मोठी आहे. अठराशे ऐंशी रुपये गेलेला आहे. अठराशे ऐंशी, अठराशे ऐंशी, अठराशेच्या पुढे. तर जवळपास शेतकरी मित्रांनो आता वीस ते पंचवीस मिनटं होत आहेत आपल्या व्हिडिओला. व्हिडिओ अपलोड होतो की नाही ते बघूया. कांदा बघू शकता तुम्ही. आता मी हा जो अठराशे प्लस गेलेला आहे कांदा, हा कांदा बघा, दोनच कांदे माझ्या हातामध्ये बसत आहेत. अठराशे प्लस गेलेला आहे हा कांदा. त्र्याण्णव लाईक झालेले आहेत, शंभर लाईक करून घ्या लवकर. फोन आंदोलनचा अजून बाजारभावावर आपल्याला काही परिणाम दिसून येत नाहीये. धन्यवाद. चार पाच लाईक, दहा ते पंधरा लाईक केलेला आहात तुम्ही आता सध्याला. बघू आता हा व्हिडिओ मी अपलोड करतो. हा व्हिडिओ अपलोड झाला तर परत आपण पांढऱ्या कांद्याचा लिलावाकडे येऊ, अन्यथा व्हिडिओ हा अपलोड व्हायला उशीर लागला तर मग व्हिडिओ बनवता येणार नाही. मालदेव यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? इथं व्यापारी बघत आहेत, तसा कांदा तिथं चर्चा चालू आहे, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, बघू व्हिडिओ अपलोड होतोय का पहिला ते बघूया. तर शेतकरी मित्रांनो, जाता जाता सांगतो की दररोजचे कांदा बाजारभाव आणि आवक तुम्ही दररोज नाही, दोन चार दिवसाला जरी बघितलं तरी बाजारभावाची परिस्थिती काय चालू आहे हे तुमच्या मोबाईलद्वारे तुमच्यापर्यंत कळेल. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. बाकी आज सोलापूर मार्केटमध्ये क्वचित हे अठरा रुपयेपर्यंत गेलेले असावेत. बाकी एक नंबर मार्केट आपण बघितलेलंच आहे, चौदा रुपये पंधरा रुपयेपर्यंत सोळा रुपयेपर्यंत गेलेला आहे. म्हणजे कालच्या प्रमाणात बाजारभाव दिसून आलेला आहे. जो सरासरी मार्केट आहे, दोन नंबर सरासरी मार्केट सांगतोय, तो अकरा रुपये बारा रुपये लईत लईत तेरा रुपयेपर्यंत आहे. आणि जो पूर्ण डॅमेज कांदा, पत्ती निघालेला, खराब झालेला, सडलेला जो नासका कांदा आहे तो पण अडीचशे दोनशे तीनशे रुपयेपर्यंत आहे. बाकी व्हिडिओ माहिती वाटलं, माहितीपूर्वक वाटलं तर व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, शक्य असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. हा व्हिडिओ अपलोड झाला दहा पंधरा मिनटामध्ये तर परत एकदा पांढऱ्या कांद्याच्या लिलावाकडे आपण येऊ लाईव्ह. तोपर्यंत जय जवान जय किसान.